देशामध्ये राजपत्र उल्लेख आहे पूर्ण भारतामध्ये कोळी ही एस सी एस टी मध्ये आहे साहेब पूर्ण भारतात आहे आणि फक्त महाराष्ट्रातच तुम्ही का निकष लावतात मी धुळ्याला उपोषण केलं मागे दहा दिवसाचं त्यावेळेस मी याच गोष्टीवर आणून बसली की मला कोळी नोंदींवर तुम्ही प्रमाणपत्र द्या दोन प्रमाणपत्र दिलेले केंद्राच्या सूचीमध्ये त्यांनी पूर्ण डाटा टाकून दिला की आंध्रामध्ये कसा कोविड टे किंवा एस सी एस सीमध्ये त्यांनी पूर्ण शिष्ट टाकून ते सर्टिफिकेट दिलेलं तर दर सर्टिफिकेट तुम्हाला आधी टाईल केंद्राचे नमस्कार मी गीतांजली कोळी नमस्कार मी गीतांजली कोळी महाराष्ट्र दौऱ्यावर असताना ठिकठिकाणी विविध ठिकाणी जे आमच्या आदिवासी महाराष्ट्रातील आदिवासी ढोरकोळी कोळी महादेव कोळी मल्हार कोळी यांच्यावर जो अन्याय सुरू आहे महाराष्ट्रात त्याच्या प्रत्येक जमाती त्या आमच्या जमातीच्या संदर्भात प्रश्नासंदर्भात जो महाराष्ट्र दौरा माझा सुरू त्या महाराष्ट्र दौऱ्यादरम्यान आज मा जो चार दिवसापूर्वी देखील मी अकोला येथील घुसरवाडी या जनका पाटील कोळी यांच्या उपोषणाला भेट दिली होती आणि आज देखील आम्ही एच डी एमची भेट घेतली कलेक्टरांची इथली अकोल्याच्या कलेक्टरांची भेट भेटण्यासाठी आलो परंतु इतकं मोठं दुर्दैव या महाराष्ट्रात आहे ही वाटत नाही महाराष्ट्रात लोकशाही आहे का हुकुमशाही चालू आहे कारण की या महाराष्ट्रामध्ये आमच्या आदिवासी महादेव कोळ्यांचं इथं अकोल्यामध्ये जवळपास एक लाख समाज असताना जमात बांधव असताना देखील महादेव कोळ्यांना महादेव कोळ्यांच्या अनुसूतीत जमातीचे प्रमाणपत्र मिळत नाही असे गावच्या गावं आहेत आमच्या या अकोल्या जिल्ह्यामध्ये जवळजवळ पासष्ट ते सत्तर गावं संपूर्ण कोळ्यांची आहेत महादेव कोळ्यांची तरीसुद्धा आमच्या जे कोळी बांधव आहेत जे आमचे कोळी समा जमातीचे विद्यार्थी आहेत त्यांना ते त्यांची जन्माने मिळालेली जात महादेव कोळी याचं प्रमाणपत्र भेटत नाही हे मोठं महाराष्ट्राचं दुर्दैव आहे आज देखील एच डी एम इथले एच डी एम उपविभागीय अधिकारी हे अधिकारी इतके उद्धट आहेत की त्यांना आदिवासी कोळी जमातीला दाखले मिळू द्यायचं नाही त्यांच्यावर पूर्ण प्रेशर आहे या पंचवीस चांडा चौकडी चा आमदारांचं आदिवासी आमदारांचं तसेच आदिवासी मंत्र्यांचं तो भामट्या भारुडचं डॉक्टर राजेंद्र भारूड जो भामटा भारूड आय पुण्याचं आयुक्त आहे त्याचं आणि या सगळ्यांच्या चांडा चौकडीच्या प्रेशरमध्ये हे प्रत्येक अधिकारी काम करतायत आणि प्रत्येक ठिकाणी आज तेवीस दिवस आमच्या बांधवाचं उपोषणाला झालेलं असताना देखील त्या उपोषणाची दखल घेतली जात नाही हे महाराष्ट्राचं दुर्दैव महाराष्ट्राचं महापुरुषांच्या महाराष्ट्राचं दुर्दैव आहे आणि लोकशाहीची ही जी थट्टा या अधिकाऱ्यांनी लावलेली आहे आज एच डी एम आम्हाला दाखले देत नाही तेवीस दिवसाचं उपोषण चालू आहे त्या काकांची प्रकृती खराब झालेली आहे एच डी एम करत गेलं एच डी एम दाखले देत नाही उपोषण सुटत नाही त्यांच्या एचडीएम संदर्भात कलेक्टरला भेटायला आलो कलेक्टर भेट ला देत नाही कलेक्टर कोणत्याही प्रकारचं मानसिकता नाही यांची कोळ्यांच्याच बाबतीत इथला आमदार आहे सावरकर नावाचा आमदार तो आमदार म्हणतो मी बे मला मी कोळ्यांचे कामं करणार नाही म्हणजे इतकी यांची मानसिकता खराब झालेली आहे कोळी बांधवांना आमच्या आदिवासी महादेव कोळी अकोल्या पा प्रांतातील बांधवांना आज जोडून विनंती की जे कोणी हे राजकारणी आहेत आमदार खासदार यांना कदापि मतदान करू नका कारण की ते डुकायला देखील कोळ्यांना येत नाही आणि हे ये अधिकारी यांच्या विरोधात जे अधिकारी आपल्या जमातीला त्रास देण्याचा येतोपूर प्र प्रयत्न करत आहे विरोधात गुन्हा दाखल करा आम्ही देखील आज उपविभागीय अधिकारी अकोल्याचे त्यांच्या विरोधात एस डी एमच्या विरोधात आम्ही गुन्हा नोंदवायला आता जात आहोत सगळ्यांनी एकटा दाखवा एकजूट दाखवा आणि आपला संघर्ष खूप मोठा आहे बांधवांनो एकीने राहा एकजूट बनवा एवढंच तुम्हाला सांगायचं आहे ठिकठिकाणी जो अन्याय सुरू आहे तो अन्याय आपल्या अन्यायाविरुद्ध पेटून उठायलाच पाहिजे कारण अन्याय सहन करणं आपल्या रक्तात नाही आणि कधी सहन करू नका आज माझ्या अक्षरशः सांगताना देखील मन भरून येत आहे की माझे गोरगरीब आदिवासी अकोला जिल्ह्यातील बेरार प्रांतातील बांधव अतिशय गरीब आहे मजुरी काम करणारा आदिवासी म्हणून जीवन जगणारा असताना देखील त्यांची संख्या आदिवासी म्हणून धरली जाते इथं कोणतीही दुसरी आदिवासी जमात नाही या जवळपास ठिकाणी फक्त आदिवासी महादेव कोळी हो राहतात त्यांची जनगणनेमध्ये संख्या धरली जाते आदिवासी म्हणून आणि त्यांना कोणत्याही प्रकारचा लाभ आदिवासींचा मिळत नाही त्यांच्या मुलांना प्रमाणपत्र मिळत नाही वैधता मिळत नाही याच्यासाठी भांडणं उपोषण मोर्चे करून देखील आम्हाला कोणताही दाद देत नाही तर एकच सरकारला विचारायचं आहे या महाराष्ट्रात लोकशाही आहे का लोकशाही जर शिल्लक राहिली असती तर या अधिकाऱ्यांनी आमचं म्हणणं ऐकलं असतं आमच्या म्हणण्याला दाद दिली असती आमचं तेरा तेवीस दिवसाचं उपोषण सोडण्यासाठी युद्ध प्रयत्न केले असते आज आमचा बांधव एक मरायला टेकला तरी यांना अधिकारी म्हणून हे शुद्धी घेत नाही हे खूप मोठा दुर्दैव आणि खूप मोठं षडयंत्र आहे त्याच्यामुळे एकजूट व्हा धन्यवाद जय हिंद जय वाल्मिकी जय संविधान